ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूरच्या तानाजी कुराडे यांच्याकडे हापूस आंबा खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी. जयसिंगपूर येथील तानाजी बाजीराव कुराडे यांनी जयसिंगपूर शहरातील गल्ली नंबर आठ भरत बँकेजवळ होलसेल दरात देवगड रत्नागिरी हापूस आंबा विक्रीला ठेवला आहे. अस्सल आंबा पाहून येथे ग्राहकांची गर्दी होत आहे. एकोणीसशे बहात्तर पासून ते हापूस आंबा कोकणातून आणून विकतात.
कुऱ्हाडे बोलताना म्हणाले, एक हजार नऊशे बहात्तर पासून आंबा विक्रीचा व्यवसाय असून विश्वासाच्या जोरावर आम्ही तो टिकून ठेवला आहे. हापूस आंबा विक्रीत आपण ग्राहकांची फसगत करत नाही. चांगल्या दर्जाचा आंबा ग्राहकांना मिळावा हाच आमचा उद्देश असतो. आपल्याकडे पाचशे रुपयापासून बाराशे रुपये डझनपर्यंतचे आंबे विक्री करतो. रत्नागिरीतील शेतकरी ग रा पेडणेकर, आर एम काझी, सुभाष मांडवकर, सुरेश यादव, रवींद्र झापडेकर यांच्या बागेतील अस्सल दर्जाचा आंबा आम्ही ग्राहकांच्यासाठी उपलब्ध केला असल्याचं त्यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी अमर नलवडे, जयसिंगपूर.